नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात L S Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. ठाणे महापालिकेतून निवडून आलेल्या ठाकरेंच्या सेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक तानाजी खुपसे यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा ठाण्यात एकमेव नगरसेवक निवडून आलाय, मात्र ते शिंदे सेनेत प्रवेश करण्याच्या चर्चा रंगल्या असतानाच आता त्यांनी uddhav thackeray यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतल्यानं या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळालाय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या तोंडावर कोल्हापुरात राजकीय नेत्यांच्या मोठ्या हालचाली सुरू झाल्या. समरजितसिंह घाटगे हे गेल्या अनेक दिवसांपासून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच समरजितसिंह घाटगे यांनी आपल्या अधिकृत फेसबुक प्रोफाईलवरून तुतारीचं चिन्ह हटवल्यानं कोल्हापुरात चर्चांना उधाण आलंय. अमरावतीमध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांची नाराजी आहे. या पराभवाचं विश्लेषण होणार आहे, त्यासाठी आम्ही एक टीम अमरावतीत पाठवू आणि त्यानंतर विश्लेषण करू, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. हिंगोली शहराच्या जवळच असलेल्या चिरागशाह तलावातून लोकसहभागातून गाळ उपसण्यास सुरुवात झाली आहे. गाळ उपसल्यामुळे पाणीसाठ्यात वाढ होऊन शहराच्या सौंदर्यात भर देखील पडणार आहे. शेतकऱ्यांनी गाळ घेऊन जाण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं आणि लोकप्रतिनिधींना केलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. निवडणुकीसाठी ईव्हीएम कंट्रोल युनिट हे यंत्र नांदेडहून मागवली जाणार आहेत. दहा हजार अठ्ठेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर शस्त्र जमा व कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय. पनवेलहून स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघालेल्या भाविकांवर काळाने घाला घातलाय. पुणे सोलापूर महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात पाच भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक महिला प्रवासी गंभीर जखमी झाली असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची युती करण्याचं ठरवलंय. आमची महायुती या निवडणुकीत शंभर टक्के यशस्वी होईल असं खासदार नारायण राणे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत पसरली आहे. इंदिरानगर आणि टिटवाळ्यात भटक्या कुत्र्यांनी दोन ते तीन जणांना चावा घेतलाय. याआधीही भटक्या कुत्र्यांनी अनेक मुलांना चावा घेतल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. शीख धर्माचे नववे गुरु हिंद-दी-चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम वर्षानिमित्त नांदेडमध्ये एक भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रशासनाची बैठक घेतली आहे. बावन्न एकरांच्या विशाल परिसरात गुरुद्वाराची भव्य प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. यासोबतच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह देशभरातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कल्याणमधील एका हळदी समारंभात जेवणातून चाळीस ते पन्नास लोकांना विषबाधा झाल्यानं लग्न समारंभ रद्द करण्याची वेळ आली आहे. वधूसह वधूच्या आई आणि बहिणीलाही विषबाधा झाली आहे. त्यामुळे वधूला जबर मानसिक धक्का बसलाय. संबंधित केटर्सवर गुन्हा दाखल करण्यासाठी वधूचे वडील पोलीस ठाण्यात दाखल झालेत. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा L S Marathi.